हे सगळे फोटो बघत असताना तुम्हाला असं वाटत असेल की सोनाली आपली आहे ती कुठलं तरी शूटिंग करते सिरियलचं किंवा फिल्मचं, तर हे अजिबात असं काही नाही आहे. 2023ला ज्यावेळेला कलर्स मराठीची एक सिरियल होती कस्तुरी नावाची, ज्याच्यासाठी माझं सिलेक्शन झालेलं, छान ऑडिशन्स झालेलं, तिकडे फोटोशूट झालेलं, फायनली 1.5 ते 2 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर माझं सिलेक्शन झालेलं. आणि त्याच्यानंतर प्रोमो झाला, प्रोमो झाल्यानंतर शूटचा पहिला दिवस, दुसरा दिवस, असं आम्ही 2 दिवस शूट केलं. छान मजा आली आणि ते सगळं कॅप्चर करायचं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना, माझ्या फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला मला सगळं काय म्हणू शेअर करायचं होतं. आणि त्यासाठी हे सगळं कॅप्चरिंग चालू होतं. सगळी धडपड होती की कसं कस्तुरीचं सिलेक्शन झालं आणि परत मी लीड करते अँड ऑल that. आणि अनफॉर्च्युनेटली मला काहीच दिवसांनी कळलं, 3 दिवसांच्या गॅपनंतर, की ही सिरियल मी नाही तर अजून दुसरं कोणाकडे तरी गेलेली आहे आणि ही सिरियल मी नाही करत आहे, या सिरियलमधून मला काढलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, असंही होतं एखाद्या कलाकाराच्या बाबतीत की आपण कितीही 100% दिले तरीसुद्धा जे डेस्टिनीमध्ये असतं तेच होतं. आणि अनफॉर्च्युनेटली मला ह्या सिरियलमध्ये मी दिसले नाही. मला या गोष्टीचं वाईट नाही वाटलं की मला सिरियल मिळाली नाही. मला या गोष्टीचं वाईट वाटलं की इंडस्ट्रीमध्ये असंही होतं एखाद्या मुलीच्या बाबतीत, मुलाच्या बाबतीत, एखाद्या कलाकाराच्या बाबतीत की तुमचं सिलेक्शन होतं, शूट होतं आणि तरीही त्याच्यानंतरही काही राजकारणामुळे तुम्हाला जे मिळालेलं असतं ते तुमच्या हातातून हिसकावून घेतलं जातं. तर मित्रांनो, काही हरकत नाही, पण तुमच्या खूप साऱ्या प्रेमामुळे मी खूप साऱ्या गोष्टी करते आहे आणि तुमचं हे प्रेम असंच राहू दे. आणि तरीसुद्धा हे सगळं त्या ठिकाणी शूटला गेल्यानंतर सगळं कॅप्चर केलेलं आहे, ते फक्त आणि फक्त आणि फक्त
फक्त तुमच्यासाठी. आणि जसं म्हटलं जातं ना की कसं आहे, खुर्चीवर किंवा टेबलवर बसून ज्यावेळेला आपण खाली पडतो ना तेव्हा लागत नाही, पण जेव्हा एखाद्या ठिकाणी, उंच ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण स्वतःला पाहतो त्या ठिकाणी आपण पोहोचल्यानंतर कोणीतरी जाणून बुजून धक्का देतं किंवा कोणीतरी खाली खेचतं, त्यावेळेला मित्रांनो खरंच त्रास होतो. <laughs> ती भावना खरंच कोणाच्या वाट्याला न येवो. आणि इतक्या उंचावरनं पडल्यानंतर खरंच ती काय म्हणू, वाईट वाटतं त्या गोष्टीचं. पण हरकत नाही, गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या सोबत आहेत, माझ्याही सोबत आहेत, तुमच्याही सोबत आहेत. आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमाने मी जे काही करते ते खूप काही करते. It's all about to my Sonalians असे म्हणेन मी. आणि यार लाईफ आहे ते माझ्यासाठी कधी नव्हतंच, त्यामुळे कदाचित ते झालं नाही आणि काहीतरी स्पेशल आणि छान माझ्याकडे असेल, येणार असेल, म्हणून ती मला गोष्ट मिळाली नाही. हरकत नाही, पण तुमचं प्रेम खूप मिळतं आहे आणि त्या प्रेमामुळे मला हा व्हिडिओ जसा कसा मिळाला तसं मला असं वाटलं, माझं सुख आणि माझं दुःख मी तुम्हाला दोन्हीही तुमच्याबरोबर शेअर करते. सो हे का नाही मी शेअर करणार यार.
सो मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकते, तर मला तुमच्या कॉमेंट्स हव्या आहेत, तुम्हाला काय वाटतं? आणि डेफिनेटली गणपती बाप्पा मोरया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Sonali Pattiil आणि शूटचा आजचा पहिला दिवस आणि मी तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते तो आणि ज्याच्याशी सगळेजण जाणून बुजून गोड बोलतो तो
एकच मिनिट.
ज्यांच्यामुळे मी छान दिसते.
हाय.
एवढं सिन्सिअरली काम चालू आहे. हा, तुझं नाव काय? अरे नाव सांग. तू कशाला त्याचं नाव सांगतोय?
त्याला कळतच नाही काय चालू आहे.
तसं पण
तो सगळ्याला ऐकायला
नाही रे, चेष्टा केली. हा, तर तो सो रागिनी. चला, टेक करूया, टेक. ही आमची हेअर दिदी, हेअर दिदी, हेअर बघितलेलं नाही आहे. आता मी तुला ओढून घेऊन जाणार आहे. या, आपलं टेक ओके रेडी आहे. चला, कुठे जायचं?
एक दो टाइम उधर वाला भी झुका तो हो जाएगा.
ओके, ऑलमोस्ट है क्या? वन मोर है.
नहीं पता नहीं.
विपुल, वन मोर है.
नहीं, ओके.
वो दिख रहा है क्या?
वो एंड में हल्का सा पिन दिखा तो टर्निंग टर्निंग पे ही कर देना उसको फर्स्ट.
नहीं, क्या कटे?
हाँ, एक बार पूछ लेते हैं, क्योंकि जैसे टर्न करके वापस टर्न की ना, बैलेंस डाउन अपना थोड़ा सा नीचे दी तो फिर वो दिख रहा है.
मेरी जान.
डायलॉग में और रोशनी में तो नहीं दिख रहा.
आज सोनाली तो साइकिल से ही घर जा.
तर ही माझी सायकल, आमचा घरातला चौथा सदस्य, ज्याचं नाव नाही ठेवलेलं मी, पण काय नाव ठेवू तुम्ही सांगा. ही माझी गोड सायकल आहे जी माझ्याबरोबर तुम्हाला रेग्युलरली दिसेल. त्या दादांच्यामुळे आज मी बरेचसे टेक करू शकले, नाही तर मी असे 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 असे. मला सायकल येत नाही, म्हणजे येते पण ती मार्कवरती यायला हवी ना व्यवस्थित, तर तशी मला आज तिने खूप साथ दिली. खरंच ॲक्च्युली सो मी तिला खूप प्यार करते, लाड प्यार करते आणि तिचं नाव पण ठेवणार आहे, पण अजून काही सुचलेलं नाही आहे. तुम्हाला सुचत असेल तर मला सांगा, कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. Okay, bye bye. अरे, क्या कर रहे हैं? कंटिन्यू ऐसे.
लाइट कम कर दे, सब लाइट डाउन कर दे.
रिलॅक्स होऊयात 2 मिनिटं. तर ह्यानी कॅप्चर केलं, ह्यानी कॅप्चर केलं म्हणून तुम्ही दिसलं, तुम्हाला मी दिसले व्यवस्थित. होपफुली हा थोडे दिवस असेल तर तो कॅप्चर छानपैकी मला करेल, है ना. ये देखो ताई, ताई का प्यार. तर मी कशी दिसते तुम्हाला पहिला लुक तर तुम्ही बघितलाच असेल आणि तुम्हाला डेफिनेटली आवडला असणार, नो डाऊट. आणि असे छोटे छोटे गोष्टी, छोटे छोटे किस्से तुम्हाला डेफिनेटली बघायला आवडतील. मला तुम्हाला सगळ्यांबरोबर शेअर करायला आवडेल आणि डेफिनेटली ही सिरियल तुम्हाला खूप आवडत असणार आहे आणि तुमचं प्रेम आहे म्हणून मी इथंपर्यंत आहे. आणि माझ्यावरती जसं प्रेम केलं तसं माझ्या तुम्ही सिरियलवरती, आमच्या सिरियलवरती प्रेम कराल हा माझा पूर्ण विश्वास आहे. ओके, तोपर्यंत बाय बाय, लय लव you, bye. सरको सरको. पाठी तू. मी शिकते ना इकडे. ह्यांना घेऊ काय, ह्यांना घेऊ नको. माझा उगाचच हे व्हायचं, व्ह्यूज वाढायचे. फायनली ना मी परत
लय व्ह्यू जातात. शांत सुमडीत कोंबडी आहे, शांत बसून सगळ्यांना ऑब्झर्व करत असते.
परत सोनाली ना.
एमडी, अरे
आता कोण पाठेल पुढं? लांब लांब.
सर, दुसरा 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 दिवसा दिला का?
फायनली.
चल, डबल सीट, डबल सीट.
आले मी, थांब आता. फायनली शिकले कस्तुरीसाठी. <laughs> Thank you, bye bye.
Thank you.